4 महिन्यांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. विधानसभा निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्या आणि राज्यात त्यांचं सरकार स्थापन झालं. पण या विजयामागे लोकांचा कौल नव्हता असं म्हणत विरोधकांनी ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उभं केलं. हा निकाल जनतेचा नाही तर मशीनचा आहे अशी टीका सातत्याने केली जात होती. आता विरोधकांच्या या आरोपांना बळकटी देणारा एक धक्कादायक प्रकार साताऱ्यात समोर आला आहे. नेमकं काय घडलं साताऱ्यात पाहूयात. नमस्कार, मी सुचिता, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. 4 महिन्यांपूर्वी राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्या. विरोधकांचा जोरदार प्रचार, महागाई, बेरोजगारी यासारख्या मुद्द्यांवर जनतेचा रोष दिसूनही Mahayuti सत्तेवर आली. मात्र अनेकांनी या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हा जनतेचा नाही तर ईव्हीएमचा निकाल असल्याचा गंभीर आरोप विरोधकांनी केला. ईव्हीएममध्ये छेडछाड झाली असावी असं विरोधक वारंवार म्हणत होते. यावर सत्ताधाऱ्यांनी आरोप फेटाळून लावत विरोधकांना पराभव न पचल्याचा परिणाम असल्याचं सांगितलं. आता मात्र साताऱ्यात घडलेला प्रकार विरोधकांच्या आरोपांना बळ देणारा ठरतोय. कराडमधील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वातील PD Patil पॅनलने भरघोस यश मिळवलं आहे. या पॅनलमधील सर्व उमेदवार 7500 ते 8000 मतांनी विजयी झाले. दुसरीकडे भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांच्या गटाला मोठा धक्का बसला आहे. ही फक्त कारखान्याची निवडणूक नसून लोकांचा खरा कौल काय आहे याचं प्रत्यक्ष उदाहरण असल्याचं अनेकांचं मत आहे. लोकशाहीत निकाल म्हणजे लोकांची इच्छा असते, पण जर लोकसभेला काहीतरी वेगळं आणि स्थानिक निवडणुकीला वेगळं चित्र दिसत असेल तर प्रश्न विचारणं आवश्यक ठरतं. साताऱ्यातील निकाल याच प्रश्नांना अधिक धार देतोय. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.